एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगावमधील भिक्खू चौकात झालेल्या भीषण बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल आज दिनांक एकतीस जुलै मुंबईतील एन आय एच्या विशेष न्यायालयात जाहीर करण्यात आलाय. तब्बल सतरा वर्षानंतर या प्रकरणात न्यायालयाने सर्व सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. स्फोटानंतर मेहबूब मुजावर हे ए टी एसचे तत्कालीन पोलीस निरीक्षक होते. मात्र त्यानंतर वेगळ्या गुन्ह्यात त्यांचे नाव आल्यानंतर त्यांना शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आलेलं होतं. मालेगाव प्रकरणाचा निकाल आल्यानंतर निवृत्त पोलीस निरीक्षक मेहबूब मुजावर पहिल्यांदाच माध्यमांसमोर आले आहेत. तत्कालीन मालेगाव स्फोटाचे प्रमुख तपास अधिकारी परमवीर सिंह यांनी मला आर एस एस प्रमुख मोहन भागवत यांना धरून आणण्याचे आदेश दिले होते. त्याचबरोबर भगवा आतंकवाद हे सर्व खोटं आहे. भगवा आतंकवाद त्यांना सिद्ध करायचा होता म्हणून मला खोटा तपास करण्यासाठी सांगितल्याचे मेहबूब मुजावर म्हणालेत. त्यांच्याबरोबर या प्रकरणातील आरोप संदीप डांगे, रामजी कलसंग्रा यांची हत्या झालेली होती. मात्र ते आरोप जिवंत आहेत असा तपास करण्याचे आदेश मला परमवीर सिंह यांच्यासह वरिष्ठांनी दिले होते, असे मुजावर म्हणाले. त्याचबरोबर तत्कालीन सरकारने ते जिवंत असून त्यांचे नाव चार्जशीटमध्ये घातले होते. मात्र मी या सर्व गोष्टींना विरोध केला आणि चुकीचे काम मी करणार नाही असे सांगितले. त्यामुळे माझ्यावर अनेक खोट्या केसेस केल्या, मात्र मी त्यातून निर्दोष मुक्तता झाल्याचं मुजावर म्हणाले. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगाव शहरात झालेल्या भीषण बॉम्बस्फोटाला आज जवळपास सतरा वर्षे पूर्ण होत आहेत. भिक्खू चौकात घडलेल्या या स्फोटात सहा निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला, तर शंभरहून अधिक लोक गंभीर जखमी झाले होते. या घटनेमुळे अनेक कुटुंबांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. या प्रकरणाचा निकाल तब्बल सतरा वर्षानंतर आज एकतीस जुलै रोजी मुंबईतील एन आय एच्या विशेष न्यायालयात जाहीर करण्यात आला. या खटल्यात साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्यासह सात आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा द्यावी अशी मागणी एन आय एने केली होती. त्यामुळे आजच्या निकालाकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. आता या प्रकरणातील सर्व सात आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आली आहे. आरोपी साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर, मेजर रमेश शिवाजी उपाध्ये, समीर शरद कुलकर्णी, अजय एकनाथ राहिरकर, प्रसाद श्रीकांत रोहित द्विवेदी, सुधाकर ओंकारनाथ चतुर्वेदी यांची निर्दोष सुटका करण्यात आली आहे.